गुड मॉर्निंग गाईज, आज लास्ट डे आहे टूरचा आणि इथे आम्ही सेलिब्रेशन केले. मस्त विनावलकडून केक असं आणला होता त्यांनी. मस्त असं सकाळी सकाळी मॉर्निंगला केक कट केला आणि निघालो आता साईट सीनला Rock Garden बघायला. चला तर बघूयात मग. गुड मॉर्निंग गाईज, आज आहे सहावा दिवस. आम्ही आलो रॉक गार्डनला. तुम्हाला मी व्ह्यू दाखवते बेटा. आहे Rock Garden. हे सगळं आहे बनवलेलं Rock Garden, ते Waste Material बनवलेलं आहे. जेव्हा चंदीगड सिटी प्लॅन होत होती ना, तेव्हाचं जे मटेरियल राहिलेलं त्याच्यापासून हे Rock Garden बनवलेलं आहे Waste Material. व्ह्यू हा पूर्ण Waste Material बनवलेलं आहे. इथे रॉक गार्डनच्या इथे मस्त असा ब्रिज होता, तिथे मस्त मस्त आम्ही रील्स केलेत. ह्यामध्ये बघू शकता बघा व्ह्यू. हत्ती, वेगवेगळे ॲनिमल्स आहेत इथं. गुड इव्हिनिंग गाईज, आत्ता आम्ही एअरपोर्टला आलेलो आहोत चंदीगडच्या. आता रिटर्न जर्नी स्टार्ट होती मुंबईची. हे बघा बोर्डिंग पास आमच्या दोघींचे. आणि आत्ता विंडो सीट मागितली, दिली आहे त्यांनी. इमर्जन्सी एक्झिटमधली विंडो सीट दिली आहे. सो फायनली मिळाली विंडो सीट. आता आमची फ्लाईट आहे चार पंचावन्नची आणि आत्ता तीन वाजले. अजून खूप टाईम आहे. आता इथं बसलो आहे, तुम्हाला दाखवते सगळे कसे बसलेत ते, व्ह्यू दाखवते इथे. बघा इथं सगळे बसलेत आणि अजून टाईम आहे, वेटिंगसाठी बसलेले आहेत. झाले चेक इन वगैरे, आता बसलोय. भूक लागली, जेवून आलो होतो पण आता भूक लागली. आता बघू काहीतरी आहे आमच्याकडे सटर फटर, ते खातो आणि रिटर्न आता आम्ही मुंबईला चाललेलो आहोत. हे चंदीगड एअरपोर्ट आहे. इथून आमची इंडिगोची फ्लाईट होती. यामध्ये बघू शकता तुम्ही ते इंडि इंडिगोच्या सगळ्या फ्लाईट्स लागलेल्या आहेत मागे. आता आमची टूर संपलेली आहे, रिटर्न जर्नी सुरू झालेली आहे चंदीगड टू मुंबई. खूप वाईट वाटतंय, खूप सारा एन्जॉय केला आम्ही. आणि बघू शकता हे बघा तुम्ही फ्लाईट. आणि फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स घेतला फ्लाईटचा, खूप मस्त एक्सपिरियन्स होता माझा. थोडी भीती वाटत होती पण काही नाही. हा रात्रीचा व्ह्यू आहे, बघा कसा मस्त दिसतो व्ह्यू. आता आम्ही पोचलेलो आहोत मुंबई एअरपोर्टला. मस्त असा एन्जॉय केला आणि आता रिटर्न जर्नी आमची वे टू होम सुरू झालेली आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.